आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला नारायण राणे यांनी भाजप शिवसेनेवर कडाडून टीका केली आहे. nilesh rane यांना निवडून देण्याचं महिला मेळाव्यात आवाहन केलंय. भाजपच्या कोट्यातून राज्यसभेवर खासदार झालेले महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष नारायण राणे यांनी जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हास्तरीय महिला मेळाव्याचे कुडाळ आयोजन केलं होतं. त्यावेळी राणे असे बोलले की मागच्या 5 वर्षांमध्ये भाजप शिवसेनेची सत्ता होती, तर या 5 वर्षांमध्ये महागाई का कमी नाही केली? शेतकऱ्यांच्या नावावर 15 लाख का नाही दिले? फक्त नारायण राणेला शिव्या देण्याचं काम करताय, जिल्ह्यात येऊन या पलीकडे काही करत नाही. जे नातेवाईक सोयरे सुतक जे जे भेटतील, जिथे जहाल तिथे सांगाल की तुमच्यासाठी कोणी काम करणार, तर काम केलंय महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या narayan rane, nilesh rane, नितेश राणे आणि यांनी काम केलंय. बाकीच्या पक्षाचे कुठे दिसतात? आता दिसतील निवडणुकीला. पाऊस पडला की जसा बेडकाचा डराव डराव तसं येतील मत मागायला. निवडणूक लागली डराव डराव करायला, तुमच्या दारी अन्य पक्षांची मतं मागायला येतील.
मागच्या 5 वर्षात शिवसेना बीजेपीची सत्ता होती, शिवसेना बीजेपीची सत्ता होती. या सत्तेत का नाही महागाई कमी केली, का नाही शेतकऱ्यांच्या नावावर 15 लाख रुपये दिले? काय केलं मला सांग? काही केलं नाही. फक्त एकच नारायण राणेला शिव्या द्यायचं काम करतात, जिल्ह्यात येऊन या पलीकडे काही करत नाही. त्यामुळे माझ्या भगिनी माताला सांगणार, जे नातेवाईक असतील, सोयरी सुतक सोयरे असतील, जे जे भेटतील जिथे जिथे जाल तिथे एकच सांगा, कोणी काम करणार नाही तुमच्यासाठी. काम केलंय महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या नारायण राणेने काम केलंय, nilesh rane केलंय, नितेश राणेने केलंय. बाकीचे पक्षाचे काय करतात, कुठे दिसतात? आता दिसतील निवडणुकीला. पाऊस पडला का बेडकांचा जसा डराव डराव आवाज येतो ना, तशी निवडणूक लागली की मत मागायला तुमच्या दारी डराव डराव करायला अन्य पक्षाचे लोक येतील. अन्य पक्षाचे लोक आकलून लावा. 5 वर्ष कुठे होता, काय दिलेत आम्हाला, पहिली महागाई कमी करून दाखवा आणि मग दारात या. सांगा त्याला, सांगा.
भगिनीने मातानो, प्रचाराला अजून वेळ आहे, मी येणार तुमच्याकडे परत परत. माझा हक्क आहे तुमच्यावर, तुम्ही माझ्या माता आहे, भगिनी आहे, काही मुलीसारखे आहे. मी येईन तुमच्याकडे सांगायला, मत मागायला नाही, मताचा प्रचार करायला. माझ्या मुलासाठी मत द्या, तुमच्या भावासाठी मत द्या, तुमच्या काकासाठी मत द्या.
हाकलून लावा, 5 वर्ष कुठे होता, 5 वर्षात काय केलं, महागाई कमी केली का?
फक्त एकच नारायण राणेला शिव्या द्यायचं काम करतात, जिल्ह्यात येऊन आपले ते काही करत नाही.
मी येणार मत मागायला तुमच्या दारी, तुमच्या भावाला मत द्या, तुमच्या काकासाठी मत द्या, हे सांगायला येणार माझा तो हक्क आहे. चला मग लागा निलेश राणेच्या प्रचाराच्या कामाला. आजपर्यंत आपण अफवा ऐकल्यात, टीव्हीवरच्या जाहिराती पाहिल्यात, अच्छे दिन आने वाले हे 5 वर्षात आले नाही, गरिबी कमी होने वाली हे 5 वर्षात झाले नाही. ह्या सर्व थापा होत्या, थापांना बळी पडू नका. आम्ही केलेल्या कामाकडे लक्ष द्या आणि मतदान करा. उद्या महिला दिन आहे, मी एकच मागतो, माझ्या मुलासाठी आशीर्वाद मागतो. येणाऱ्या निवडणुकांमध्ये माझ्या मुलासाठी आशीर्वाद मागतोय. माझ्या मुलाला निलेश राणेला भरघोस मतांनी निवडून द्या. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्व महिलांना एकत्र करून निलेश narayan rane यांनी आपल्या मुलासाठी प्रचारासाठी nilesh rane यांना निवडून देण्यासाठी महिला मेळाव्याचं खास आयोजन करण्यात आलं.
काय केलं मला सांग, काही केलं नाही. फक्त एकच नारायण राणेला शिव्या द्यायचं काम करतात, जिल्ह्यात येऊन तुमच्या बंधूसाठी मत द्या, ते सांगायला मी तुमच्याकडे येणार आहे.
त्यावेळी राणे बोलत होते.
हा माझा हक्क आहे असं मी समजतो आणि त्याप्रमाणे तुम्ही मला मतदान मिळवून देणं तुमचं काम आहे. या इकडचा कोणी उमेदवार उभा राहतो, कोणी त्याला जर उद्या त्याचं जर डिपॉझिट उद्या घालवलं तुम्ही, तर मी एवढं काम केल्याचं मला अभिमान वाटेल, आनंद वाटेल, समाधान डिपॉझिट. आणि म्हणून आजचा मेळावा महिला मेळावा आहे. महिला म्हणजे स्त्री, महिला स्त्री शक्ती आहे आणि ही स्त्री शक्ती जेव्हा पेटून उठते, जिद्दीला उठते, तर त्याच्या समोर कोणी जाऊ शकत नाही. एवढ्या महिला जर पेटून उठल्या तर मला वाटतं चारी पक्षाचा कोणी उमेदवार आमच्या समोर टिकणार नाही. भगिनीनो, मातानो, कोणी टिकणार नाही. चला कामाला लागा, तुमचा संसार सांभाळून, काम धंदे सांभाळून कामाला लागा, प्रचार करा, निलेश राणेचा प्रचार करा. आमच्या भगिनी माता तुमच्या दारात येतील, सहकार्य करा. आणि तुम्ही या निवडणुकीला आतापर्यंत अनेक अफवा ऐकल्यात, टीव्हीवरच्या जाहिराती ऐकल्या, पेपरमधल्या जाहिराती पाहायला जाऊ नका. अच्छे दिन आने वाले हैं, 5 वर्षात आले नाही. गरिबी कम होने वाली है, गरिबी कमी झाली नाही. ह्या सगळ्या थापा होत्या, थापाला बळी पडू नका. आम्ही केलेल्या कामाकडे पहा आणि काम आणि कर्तृत्व याकडे लक्ष द्या आणि आम्हाला मतदान करा. एवढंच सांगायला आलोय की तुमचे आशीर्वाद घ्यायला आलोय. आज मग उद्या महिला दिन आहे, शुभेच्छा देतो, पण त्याचबरोबर मी तुमच्याकडे आशीर्वाद मागतो, माझ्या मुलासाठी आशीर्वाद मागतो की nilesh raneला येणाऱ्या निवडणुकीसाठी आशीर्वाद देऊन भरघोस मताने त्याला निवडून द्याल अशी अपेक्षा, आशा आणि मागणी तुमच्या समोर ठेवतो.
खासदार म्हणून पक्षाची पहिली निवडणूक लढवणार आहे आणि त्या सगळ्यासाठी मला तुमच्या सगळ्या त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे. कारण जेव्हा जेव्हा मी तुम्हाला बोलवलं आहे, माझ्या कार्यकर्त्याच्या यांनी म्हणा, मेळाव्याच्या निमित्ताने म्हणा किंवा बचत गटाच्या निमित्ताने म्हणा, तुम्ही हजारो संख्येने आलेले आहेत. घरातली सगळी कामं टाकून जे गेल्या 5 वर्षापूर्वी जे तुम्ही आमदार किंवा खासदार जे निवडून दिले आहेत ते किती तुमच्या कामाला उपयोगाला आले किंवा त्यांनी किती तुमची कामं केली हे जरा एकदा बसून विचार करायचा आहे. आणि येणाऱ्या जी लोकसभा असेल तिथं अगदी जागरूकतेने मतदान जो आमचा स्वाभिमान पक्षाचा जो काही nilesh rane उभे आहेत खासदार म्हणून राहणार आहेत त्याला तुम्ही मतदान करायचं आहे. इलेक्शनच्या वेळी येऊच प्रचाराला, पण आज महिला शक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ती महिला शक्ती जर सगळ्या मिळून जर एकवटून आलं तर ह्या पुरुष वर्गाला पण आपण भारी पडू शकतो, तुम्हाला सांगते. कारण एवढी ताकद आहे तुमच्यामध्ये. आज ते समोर आहेत म्हणून नाही सांगत, पण खरोखरच ताकद आहे. आज तुम्ही संसार सांभाळता, मुलांना मोठं करता, त्यांच्यावर संस्कार करता आणि हे करूनही तुम्ही घर चांगल्या रीतीने चालवण्यासाठी कुटुंबाला पैशाचा हातभारही लावता.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.